माणसाची आशा कधी पूर्णच होत नाही. रस्त्याने पायी चालला आणि जवळून जर सायकल गेली तर वाटतं नाही रे, आपल्याला जर सायकल असती तर किती पटकन गेलो असतो. सायकल मिळाली कर्मधर्म संयोगानं, सायकलवर चालला, जवळून एक टू व्हीलर गेली, म्हणले सायकलला लय पायडल मारावं लागतं, म्हणले जर टू व्हीलर मिळाली असती तर हा हा. मग त्याला प्रारब्धाने टू व्हीलर पण मिळते आणि मग टू व्हीलरवरती चालल्यानंतर आता तर सुखी समाधानी राहावं ना. जवळून जर फोर व्हीलर गेली तर म्हणतात, अरे फोर व्हीलर जुनी का सेकंड हँड का होईना पण पाहिजेच म्हणल्या. काय देव म्हणतो जाऊ दे याला देतोच गाडी, सेकंड हँड ना याला नवी गाडी दिली, फोर व्हीलर गाडी गेली. मग याच्याजवळून मोठी 50 लाखाची गाडी गेली, याला वाटतं नाही आपली जरा लहानच आहे बघा. हां 50 लाख, देवाला वाटलं चला याला 50 लाखाची गाडी दिली, 50 लाखाची गाडी मिळाली, त्या गाडीमध्ये चाललं, तेवढ्यात वरून हेलिकॉप्टरचा आवाज आला, हे खिडकीतून बाहेर डोकावतं. अरे पाय पाय चालला होता ना, आशा थांबली का? आणि कमी कर्म धर्म सोयगाडे देवाला वाटलं जाऊ द्या याला देवाच हेलिकॉप्टर, आणि दिला हेलिकॉप्टर. आता हेलिकॉप्टरमधून आता खाली पाहा ना, हे वर पाहत या. मग देवाला वाटलं आता चला याला वरच घेऊन जाऊ. देव म्हणतो बाबा चला आता तुझी इच्छा पूर्णच करायची, मग खाली तरी तुला कशाला ठेवू.